तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता पाचवी उपघटक एक ते शंभर संख्यावर आधारित प्रश्न हे जाणून घ्या. अंक शून्य अंक आहेत. एक ते शंभरमध्ये किती वेळा येतो? तर अकरा वेळा. शून्य अंक दोन अंकी संख्यामध्ये किती वेळा येतो? नऊ वेळा. शून्य अंक असणाऱ्या दोन अंकी संख्या किती आहेत? तर नऊ. एक एक ते शंभरमध्ये किती वेळा येतो? तर एकवीस वेळा. एक अंक दोन अंकी संख्येमध्ये किती वेळा येतो? तर एकोणीस. एक अंक असणाऱ्या दोन अंकी संख्या किती आहेत? तर अठरा. दोन ते नऊ म्हणजे दोन ते नऊ एक ते शंभरमध्ये किती वेळा येतात? तर वीस. दोन ते नऊ अंक दोन अंकी संख्येमध्ये किती वेळा येतो? एकोणीस. दोन ते नऊ अंक असणाऱ्या दोन अंकी संख्या किती आहेत? तर अठरा. वरील तक्त्याच्या आधारे दिलेले अंक नसणाऱ्या एक ते शंभरमधील संख्या दोन अंकी संख्या काढता येतात. उदाहरणार्थ एक ते शंभरमध्ये चार हा अंक नसणाऱ्या दोन अंकी संख्या किती? तर वरील तक्त्यानुसार चार असणाऱ्या दोन अंकी संख्या अठरा आहेत. एकूण दोन अंकी संख्या नव्वद आहेत. म्हणून चार अंक नसणाऱ्या दोन अंकी संख्या बरोबर नव्वद वजा अठरा बरोबर बहात्तर. आता एक ते शंभरमध्ये पंचवीस मूळ संख्या आहेत, हे महत्त्वाचं आहे. एक ते शंभरमध्ये पंचवीस मूळ संख्या आहेत. एक ते शंभरमध्ये जुळ्या मूळ संख्यांच्या आठ जोड्या आहेत. त्या पुढील प्रमाणे तीन व पाच, पाच व सात, अकरा व तेरा, सतरा व एकोणीस, एकोणतीस व एकतीस, एक्केचाळीस व त्रेचाळीस, पन्नास व एकसष्ट, एकाहत्तर व त्र्याहत्तर. प्रश्न पहिला, एक ते शंभरमध्ये पाच हा अंक किती वेळा येतो? एक एकोणीस, दोन अठरा, तीन वीस, चार एकवीस. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन वीस. स्पष्टीकरण पाहूया. एक ते शंभरमध्ये प्रत्यक्ष मोजल्यास पाच हा अंक वीस वेळा येतो, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न दुसरा, दोन अंकी संख्येत सात हा अंक नसलेल्या संख्या किती? एक ऐंशी, दोन एक्क्याऐंशी, तीन नव्वद, चार बहात्तर.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार, बहात्तर. स्पष्टीकरण पाहूया. एकूण दोन अंकी संख्या नव्वद आहेत. सात हा अंक असलेल्या अठरा संख्या म्हणून सात अंक नसलेल्या संख्या बरोबर नव्वद वजा अठरा बरोबर बहात्तर, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न तिसरा, एक ते शंभरमध्ये एकूण मूळ संख्या किती आहेत? एक पंचवीस, दोन पंधरा, तीन पस्तीस, चार वीस. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक, पंचवीस. स्पष्टीकरण पाहूया. एक ते शंभरमध्ये मूळ संख्या एकूण पंचवीस आहेत, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक. प्रश्न चौथा, एक ते शंभरमध्ये दोन अंकी संख्यामध्ये चार हा अंक किती वेळा येतो? एक अठरा, दोन एकोणीस, तीन वीस, चार चौदा. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन, एकोणीस. स्पष्टीकरण पाहूया. एक ते शंभरमध्ये चार हा अंक वीस वेळा येतो. यापैकी चार ही एक अंकी संख्या आहे. प्रश्नामध्ये दोन अंकी संख्येत विचारले आहे, म्हणून उत्तर एकोणीस, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न पाचवा, एक ते शंभरमध्ये शून्य नसलेल्या संख्या किती? एक ऐंशी, दोन दहा, तीन नव्वद, चार अकरा. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन, नव्वद. स्पष्टीकरण पाहूया. एक ते शंभरमध्ये शून्य हा अंक असलेल्या संख्या दहा आहेत. एक ते शंभरमध्ये एकूण संख्या शंभर, म्हणून शून्य नसलेल्या संख्या तर शंभर वजा दहा बरोबर नव्वद, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न सहावा, एक ते शंभरमध्ये सहा अंक दशक स्थानी किती वेळा आला आहे? आता दशक स्थानी ओळखायचं आपल्याला. एक अकरा, दोन दहा, तीन बारा, चार वीस.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन, दहा. स्पष्टीकरण पाहूया. दशकस्थानी सहा असलेले संख्या साठ ते एकोणसत्तर एकूण दहा आहेत, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न सातवा, एक ते शंभरमध्ये आठ हा अंक एकक स्थानी किती वेळा आला आहे? एक दहा, दोन अकरा, तीन बारा, चार अठरा. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक, दहा. स्पष्टीकरण पाहूया. आठ हा अंक एकक स्थानी असलेले संख्या म्हणजे आठ, अठरा, अठ्ठावीस, अडोतीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठावन्न, अडुसष्ट, अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक. प्रश्न आठवा, एक ते शंभरमध्ये एक नसलेल्या संख्या किती? एक वीस, दोन एकाहत्तर, तीन बहात्तर, चार ऐंशी. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार, ऐंशी. स्पष्टीकरण पाहूया. एक ते शंभरमध्ये एक असलेल्या एकूण संख्या वीस आणि एक नसलेल्या संख्या बरोबर शंभर वजा वीस बरोबर ऐंशी, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न नववा, एक ते शंभरमध्ये एकूण किती वर्गसंख्या आहेत? एक दहा, दोन नऊ, तीन आठ, चार शंभर. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक, दहा. स्पष्टीकरण पाहूया. एक, चार, नऊ, सोळा, पंचवीस, छत्तीस, एकोणपन्नास, चौसष्ट, एक्क्याऐंशी आणि शंभर अशा एकूण दहा वर्गसंख्या एक ते शंभरमध्ये येतात, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक. प्रश्न दहावा, एक ते पन्नासमध्ये अशा किती मूळ संख्या आहेत की ज्यांच्या अंकांची अदलाबदला केली तरी तयार होणारी संख्या ही मूळ संख्याच राहते? एक चार, दोन तीन, तीन दोन, चार तेरा.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन, तीन. स्पष्टीकरण पाहूया. तेरा, सतरा आणि सदोतीस यातील अंकांची अदलाबदल केल्यावर मिळणाऱ्या नवीन संख्या एकतीस, एकाहत्तर, त्र्याहत्तर ह्या सुद्धा मूळ संख्याच राहतात. म्हणून उत्तर तीन संख्या. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न अकरावा, एक ते शंभरमध्ये एक व दोन हे अंक अनुक्रमे किती वेळा येतात? एक एकवीस व वीस, दोन वीस व एकवीस, तीन एकोणीस व वीस, चार वीस व एकोणीस. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक, एकवीस व वीस. स्पष्टीकरण पाहूया. एक ते शंभरमध्ये एक हा अंक एकवीस वेळा येतो तर दोन हा अंक वीस वेळा येतो. म्हणून उत्तर पर्याय क्रमांक एक. Thank you.